नमस्कार, दीपालीस किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत फक्त 15 मिनिटात तयार होणारे पौष्टिक आणि हेल्दी असे रव्याचे अप्पे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे तुम्हाला माप सांगते. इथे या वाटीने मी 2 वाट्या इथे रवा घेतलेला आहे. आता त्याच वाटीने मी इथे या 2 वाट्या ताक टाकून घेणार आहे. दही टाकले तरी चालेल, पण माझ्याकडे ताक होते त्यामुळे मी इथे 2 वाट्या ताक इथे घालून घेणार आहे. आणि बघा, इथे ताक टाकल्यानंतर आपल्याला हवे तेवढे पाणी यात घालून घ्यायचे आहे. मला इथे सगळे भिजवताना साधारणतः 3.5 वाट्या पाणी लागले आणि लागले तर मी आणखी यात घालून घेईन. हे बघा, याप्रमाणे आपल्याला इथे हा रवा भिजून घ्यायचा आहे आणि फक्त 10 मिनिट आपल्याला इथे हा झाकून ठेवायचा आहे. आता मी इथे हा रवा 10 मिनिट बाजूला ठेवते, तोपर्यंत बाकीचे भाजीपाला मी चिरून घेतला. आता हे बघा, 10 मिनिटं झाल्यावर हे बघा असा फुलला आहे. यात आता थोडी मला पाण्याची गरज वाटते, त्यामुळे मी थोडं पाणी यात घालून घेते आणि तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते कशी झाली म्हणून. हे बघा, या प्रकारे आपल्याला पाहिजे. 3.5 3.75 वाट्या इथे मला पाणी लागले होते. आता बघा, इथे मी या ज्या भाज्या होत्या त्या कट करून घेतल्या. टोमॅटो, पानकोबी आणि सांबार तसेच बारीक चिरलेला कांदा मी यात घालून घेतला आहे. सिमला मिर्च असेल तर तीसुद्धा आपण यात घालू शकतो. जेवढ्या भाज्या तुम्हाला आवडत असेल तेवढ्या यात तुम्ही घालू शकता. हे बघा, आता हे मी छान मिक्स करून घेतले. आता यात चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि छान फेटून घ्यायचे. आता बघा, इथे याला थोडासा तडका देण्यासाठी मी तडका पॅनमध्ये जिरं, मोहरी आणि बारीक चिरलेला कढीपत्ता यात घालून घेतला. हा तडका आता यात घालायचा आहे. त्याआधी मी इथे आलं, लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेते, त्यामुळे छान टेस्ट येते आणि या तडक्यामुळे पण अप्प्याला छान बँडिंग येते. हे बघा, या प्रकारे मी इथे छान फेटून घेतले आणि आता इथे अप्पे पात्राला तेलाने ग्रीस करून घेते आणि गरम करायला ठेवते. आता आपल्याला करण्याच्या 2च मिनिट आधी इथे पटकन आपल्याला एक इनोची पुडी यात घालून घ्यायची आहे. 2 वाट्या रव्याला इथे एक इनोची पुडी बरोबर मेजरमेंट आहे. आता बघा, इथे हे फेटून घेतल्यावर यात छान मी तेल लावलेल्या अप्पे पात्रामध्ये सगळ्या अप्पे पात्रात हे एक सारण भरून घेते आणि वरून थोडेसे तेल सोडून घेते. हे बघा, अशा प्रकारे. आणि 2 मिनिट किंवा 3 मिनिटसुद्धा आपण इथे छान झाकण ठेवून हे अप्पे परतून घेऊ. हे बघा, आता असे छान गोल्डन ब्राऊन रंगावर आपले अप्पे इथे तयार आहे. आता मी ते सर्व करते. बघा, इथे छान पौष्टिक असे आपले हेल्दी अप्पे तयार.